Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार अभ्यासणार आहे आणि या सर्व प्रश्नांवर आपण रॅपिड रिव्हिजन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर आहे? इंदिरा पॉइंट निकोबार बेटावर आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निकोबार बेट. मित्रांनो, यामध्ये आपण फक्त आणि फक्त रिव्हिजन करणार आहे, प्रश्न आणि त्याचे आन्सर. हे जे चार पर्याय आहेत बाकीचे आणि या प्रश्नाचं जे एक्सप्लेनेशन आपण देतो ते देणार नाही. तर तुम्हाला एक्सप्लेनेशनवाला व्हिडिओ हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती आय बटनवर इथे लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा, एक्सप्लेन केलेले. ह्यामध्ये आपण फक्त रॅपिड रिव्हिजन करणार आहे. समोरचा प्रश्न पाहूया. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे, आपण फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला चार टेस्ट देतोय, फुल लेंथ टेस्ट आहेत. यामध्ये आपण I B P S पॅटर्ननुसार सर्व प्रश्न कव्हर केले. त्यामध्ये क्वेश्चन आहे, त्यामध्ये क्वेश्चनचे जे पाच ऑप्शन्स आहेत ते I B P S पॅटर्ननुसार, त्यामध्ये पाच ऑप्शन्स आहेत, आन्सर आहे, आन्सरचं एक्सप्लेनेशन आहे, ओके. आणि जे अदर चार ऑप्शन्स राहिलेले आहेत त्याचं देखील आपण एक्सप्लेनेशन तुम्हाला देत आहे. आणि हे सर्व प्रश्न हे फक्त आपण तुम्हाला सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये देतोय. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि माफक फी आहे फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये. त्यामुळे आत्ताच या चार टेस्ट सिरीज घ्या, I B P S पॅटर्ननुसार आहेत, परीक्षेमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आता पहा मित्रांनो, आपण जो मागचा मराठी व्याकरणाचा भाग अकरावा पाहिला होता त्यामधील हा प्रश्न आहे. जर तो भाग तुम्ही अकरावा पाहिला असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येणार आहे. ओके, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचं. पहा, पुढीलपैकी विशेष नाम ओळखायचं आहे, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे. जर तुम्ही हा आपला जो मराठी व्याकरणाचा भाग अकरा आहे त्या जर तो जर पाहिला असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येणार आहे. चला, आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. समोरचा प्रश्न पहा, हेलिकॉप्टरचा शोध डॅश डॅश शास्त्रज्ञाने लावला, सिकोर्स्की. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सिकोर्स्की. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणती पर्वतरांग जगातील सर्वात उंच म्हणजे सर्वोच्च पर्वतरांग आहे? पहा, कोणती पर्वतरांग आहे जी जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे ते आपल्याला सांगायचं, तर ते आहे काराकोरम. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, काराकोरम. समोरचा प्रश्न, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? सुनामी लाटा या पाण्याखालील भूकंपामुळे निर्माण होतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाण्याखालील भूकंप. पुढे पाहूया, संत्र्यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? संत्र्यामध्ये सायट्रिक आम्ल असते. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सायट्रिक आम्ल. आणि हे जे बाकीचे आम्ल आहेत ते आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनवर आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा. हे सर्व तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. ओके, बरं चला तुम्हाला थोडक्यात सांगतो. लॅक्टिक आम्ल कशामध्ये असतं? लॅक्टिक आम्ल जे ताक दही आहे त्यामध्ये आढळतं, बरोबर. त्यानंतर फॉर्मिक आम्ल कशामध्ये आढळतं? मुंग्यांचा दंश, बरोबर, माशी मुंग्यांचा दंश त्यामध्ये आढळतं. ब्युटेरिक आम्ल देखील लोणी चीजमध्ये आढळतं आणि टार्टारिक आम्ल चिंच यामध्ये आढळतं, चिंच द्राक्षांमध्ये आढळतं. पुढे पाहूया. पहा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? तर सुकुमार सेन यांची. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुकुमार सेन, बरोबर. सुकुमार सेन हे पहिले निवडणूक आयुक्त होते. आता जर म्हटलं की पहिली महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण होती, तर ती होती व्ही एस रमादेवी. ओके, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? या पाच पर्याय ऑप्शन पर्यायापैकीच ते आहेत. चला आन्सर कमेंट करा. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत हे तुम्हाला आन्सर कमेंट करून सांगायचं आहे. या पाच पर्यायापैकीच ते आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. L S D L S D L S D म्हणजे काय? एल एस डी म्हणजे lysergic acid diethyl amide. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, लिसर्जिक ॲसिड डायइथिल अमाइड म्हणजेच L L S D. Okay, L S D. पुढे पाहूया मित्रांनो, जर तुम्ही आपला एक हजार प्रश्नांचा, ओके, एक हजार वन लाईनर प्रश्न आहेत, एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतलाय आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा दिली. मित्रांनो, जवळ परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि कमी वेळात जर जास्त अभ्यास तुम्हाला करायचा असेल आणि एक्झाममध्ये जे येणार आहे तेच जर तुम्हाला करायचं असेल तरच हा महाप्रश्न संच घ्या. वन लाईनर प्रश्न आहेत, तब्बल एक हजार प्रश्न आहेत, एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी मा-, खूप माफक फी आहे, फक्त आणि फक्त एक एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आहे, हे लक्षात घ्या. त्यासोबतच जर तुम्ही महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चन्स हे दोन्ही तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे हे तिन्ही तुम्हाला फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता पहा, टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर होतो? टिक्का रोग हा भुईमुगावर होतो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भुईमुग. हा मित प्रश्न मित्रांनो जो आपला ग्रुप सीचा कंबाईनचा परी पेपर झाला होता, combine group C M P S सीचा, त्यामध्ये देखील विचारला होता, हे लक्षात ठेवा. व्ही I P प्रश्न आहे. समोरचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? पहा, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कलम तीनशे चोवीस नुसार होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कलम तीनशे चोवीस. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? Beriberi vitamin B one. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जीवनसत्व बी वन मुळे होते. बी वन लाच काय म्हणतात? चला थोडक्यात सांगतो, राहत नाही. Okay, thiamine. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. पायरोस्ट्रिया लालजी या वृक्षाचा शोध कुठे लागला आहे? पायरोस्ट्रिया लालजी या वृक्षाचा वृक्षाचा शोध हा लागलेला आहे अंदमान व निकोबार बेट समूहावर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अंदमान व निकोबार. कधी लागला होता? दोन हजार एकवीस मध्ये, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? स्पायरोगायरा ही वनस्पती थॅलोफायटा या वर्गात मोडते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थॅलोफायटा. बरोबर. पुढे पाहूया. खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात? रोगजंतूंचा प्रतिकार त्या करतात पांढऱ्या पेशी. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पांढऱ्या पेशी. बरोबर. समोरचा प्रश्न, मधुमेह असलेल्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? मधुमेह असलेल्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? तर तो आहे शर्करा. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शर्करा. पुढे पाहूया. त्यासाठी काय करतात? इन्सुलिनचे इंजेक्शन देतात. बरोबर. समोरचा प्रश्न, रक्तक्षय म्हणजे काय? रक्तक्षय म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिमोग्लोबिन कमी होणे. पुढे पाहूया. मानवी शरीराच्या खालीलपैकी कोणत्या इंद्रियावर हेपॅटायटिस बी चा परिणाम होतो? कोणत्या इंद्रियावर हेपॅटायटिस बी चा परिणाम होतो? तर तो आहे यकृत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक पाच, यकृत. बरोबर. समोरचा प्रश्न, श्वसनाचे विकार खालीलपैकी कशामुळे होतात? श्वसनाचे विकार हे वायू प्रदूषणामुळे होतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वायू प्रदूषण. ओके, पुढे पाहूया. रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा लागू आहे? रक्ताच्या कर्करोगासाठी ल्युकेमिया ही संज्ञा लागू आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ल्युकेमिया म्हणजे रक्ताचा कर्करोग. पुढे पाहूया.
भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? पहा, कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही तर तो आहे परराष्ट्र व्यवहार. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, परराष्ट्र व्यवहार. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान कधीपासून सुरू झाले? महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान पंधरा ऑगस्ट दोन हजार सात पासून सुरू झालेलं आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंधरा ऑगस्ट दोन हजार सात. पुढे पाहूया, भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्या परिस्थितीत आणीबाणी लागू करता येत नाही? कोणत्या परिस्थितीत आणीबाणी लागू करता येत नाही तर ते आहे अवर्षणग्रस्त परिस्थिती. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अवर्षणग्रस्त परिस्थिती. समोरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय कोणाला दिले जाते? भारताच्या राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय पिंगली व्यंकय्या यांना दिले जाते. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पिंगली व्यंकय्या. पुढे पाहूया, लोकशाहीचा गाभा म्हणजे लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तेचे विकेंद्रीकरण. समोरचा प्रश्न, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे आहे? राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण आहे दोनास तीन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोनास तीन. बरोबर. समोरचा प्रश्न, कोणतेही अर्थविधेयक डॅश डॅश सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. कोणतेही अर्थविधेयक राष्ट्रपतींच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपतींच्या. समोरचा प्रश्न, डॅश डॅश यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. कोणाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? तर ॲडम स्मिथ यांना. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ॲडम स्मिथ. पुढे पाहूया, एखादा राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली तर त्या राज्यात राष्ट्रपती राजवट राज्यघटनेच्या कोणत्या तरतुदी तरतुदीनुसार लावण्यात येते? तर ती तरतूद आहे अनुच्छेद तीनशे छप्पन. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अनुच्छेद तीनशे छप्पन. बरोबर, आणि तीनशे पासष्ट नुसार देखील लावली जाते. ओके, हे लक्षात घ्या, हा एक्स्ट्रा तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे पर्याय. ओके, पण महत्वाचा आहे अनुच्छेद तीनशे छप्पन. समोरचा प्रश्न, तीनशे पासष्ट नुसार काय असतं तुम्हाला सांगतो. जर राज्याने केंद्र सरकारच्या सूचनांचे पालन न केल्यास राज्याचे सरकार राज्यघटनेनुसार चालवले जात नाही असे समजून घेता येते आणि त्या आधारे अनुच्छेद तीनशे पासष्ट नुसार राष्ट्रपती राजवट लागू केली जाते, हे लक्षात घ्या. बरोबर. पहा, अर्थशास्त्र हे डॅश डॅश शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सामाजिक. समोरचा प्रश्न, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? नाबार्डचे मुख्यालय आहे मुंबईमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई. बरोबर. National Bank for Agriculture and Rural Development बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी स्थापना. बरोबर. National Bank for Agriculture and Rural Development बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये स्थापना झाली होती. पुढे पाहूया शिवरामन समितीच्या शिफारशी. ओके, शिवरामन समितीच्या शिफारशीनुसार. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धती नाही? तर ती आहे आयात निर्यात पद्धत. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आयात निर्यात पद्धत. ही मी पद्धत अशीच दिलेली आहे एक्स्ट्रा. ओके, यामध्ये ही उत्पादन पद्धत आहे, खर्च पद्धत आहे आणि उत्पन्न पद्धत आहे आणि आयात निर्यात पद्धत ही चुकीची आहे, दरवेळी हीच विचारतात. त्यानंतर पुढे पाहूया, पैशाच्या ठिकाणी जी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची डॅश डॅश असे म्हणतात, त्याला पैशाची क्रयशक्ती म्हणतात मित्रांनो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, क्रयशक्ती. बरोबर. समोरचा प्रश्न, भागीदारी संस्थेत भागीदारांची जबाबदारी केवढी असते? भागीदारी संस्थेत भागीदारांची जबाबदारी अमर्यादित असते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमर्यादित. पुढे पाहूया, एकशे एक ही घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? एकशे एक ही घटना दुरुस्ती वस्तू व सेवा कर या विषयाशी संबंधित आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वस्तू व सेवा कर. समोरचा प्रश्न, आरबीआयच्या पत नियंत्रणाची संख्यात्मक साधने कोणती आहेत? आरबीआयच्या पत नियंत्रणाची संख्यात्मक साधने आहेत रेपो रेट, बरोबर, रेपो दर, बँक दर, बरोबर, रेपो दर आणि बँक दर ही दोन्ही आहेत, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? खूपच इझी प्रश्न आहे, डिटेलमध्ये आपण यापूर्वी देखील पाहिलेला आहे आणि आत्ता रिव्हिजन देखील झालेली आहे. ओके, आन्सर कमेंट करा, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. आन्सर कमेंट केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो, त्यामुळे आन्सर कमेंट करत चला, नेहमी आन्सर कमेंट करत चला मित्रांनो. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये तुमच्यासाठी चार टेस्ट घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये I B P S पॅटर्ननुसार टेस्ट असणार आहेत, त्यामध्ये क्वेश्चन आहे I B P S पॅटर्ननुसार पाच ऑप्शन्स आहेत, त्या पाच ऑप्शन्समध्ये जे आन्सर आहे त्या आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन देखील मिळणार आहे. त्यानंतर जे राहिलेले चार ऑप्शन्स आहेत त्या चार ऑप्शन्सचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची आपण टेस्ट सिरीज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. परीक्षाभिमुख महत्त्वाची, खूप महत्त्वाची आहे. म्हणजे क्वेश्चन बरोबर आहे तर का बरोबर आणि चुकीचा आहे तर का चुकीचा आहे, हे सर्व एक्सप्लेनेशन आपण त्या आन्सर शीटमध्ये देणार आहे. म्हणजे क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळेल आणि जी आन्सर शीट आहे त्यामध्ये तुम्हाला explanation, answer sheet with explanation मिळणार आहे. ओके, त्यासोबत मित्रांनो जर तुम्ही आपला एक हजार प्रश्नांचा वन लाईनर प्रश्नांचा, ओके, एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर लवकरात लवकर महाप्रश्न संच घ्या, कारण तुमच्या परीक्षेसाठी खूप कमी कालावधी राहिलेला आणि या कमी कालावधीत तुम्हाला जास्त काय करणं गरजेचं आहे, रिव्हिजन करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त क्वेश्चन्स अटेंड करणं गरजेचं आहे. म्हणजे क्वेश्चन जेवढे तुम्ही अटेंड करता तेव्हा तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चनच्या आन्सरपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते आणि त्यासाठी हा आपला जो वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचे जवळजवळ एक हजार प्लस क्वेश्चन्स रिवाइज होणार आहेत आणि त्यासोबत तुम्ही टेस्ट सिरीज देखील सोडवली तर परीक्षेमध्ये तुमच्यावर जो प्रेशर येणार आहे तो प्रेशर मॅनेजमेंट मॅनेज करण्यासाठी टेस्ट सिरीजचा फायदा होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच एक हजार प्रश्नाचा महाप्रश्न संच घ्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि यासाठी खूप म्हणजे खूप फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आहे आणि यामुळे आपल्या तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबत जर तुम्ही आपला महाप्रश्न संच घेतला तर त्यासोबत तुम्हाला इंग्लिश वोकॅबलरीची जी नोट्स आहे ती आणि मराठी शब्दसंग्रहावर जे आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवलेला आहे ते तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे. पहा, एकदम माफक फी आपण मध्ये आपण तुम्हाला जास्त डाटा देण्याचा प्रयत्न करतो, कारण ही तुमची जी संधी आहे ती शेवटची संधी आहे आणि या संधीचं तुम्हाला सोनं करायचंय आणि त्यासाठी तुम्हाला आपण कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त फायदा करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपले जे यूट्यूबचे व्हिडिओ आहेत ते देखील आपण फुल आणि फुल एक्सप्लेनेशनमध्ये देतो, कारण कोणताही प्रश्न कोणताही पॉईंट जर तुमचा मिस झाला तर त्यातून तुमच्या परीक्षेचा एक प्रश्न मिस होणार आहे आणि एक प्रश्नाच्या एका मार्कामुळे दोन मार्क्समुळे तुमचं सिलेक्शन राहून जाणार आहे. त्यामुळे आपला सर्व व्हिडिओ पहा, हे आपले क्वेश्चन सेट्स घ्या, नोट्स घ्या, टेस्ट सिरीज घ्या, परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.